कारण महाराजांनी सुरुवातीला पहिलाच शब्द म्हणून वापरलेला आहे. कारण व्याकरण शास्त्राच्या दृष्टीने काही शब्द असे विचित्र आहेत आणि काही शब्द फार वेगळ्या पद्धतीचे आहेत. पण आणि परंतु हे शब्द फार विचित्र आहेत. हे काय करतात, मागील जो आशय त्याला पुसून टाकण्याचं काम करतात. आणि म्हणून शब्द मात्र असा काही आहे, हा मागील आशय पुन्हा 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 प्रगट करण्याचं काम करत असतो. तुम्हाला समजण्यासाठी एक दृष्टांत देतो म्हणजे ध्यानात येईल. पण आणि परंतु शब्दाच्या संदर्भात जेव्हा एक मुलगा मुलगी पाहण्यासाठी गेला, आता मुलगी पाहण्यासाठी गेल्यानंतर त्याच्या मित्राला कळालं की आपला मित्र मुलगी पाहण्यासाठी गेलेला आहे. संध्याकाळ झाली, त्याला फोन केला, का रे कुठे? म्हणे मुलगी पाहायला गेलेलो होतो. म्हणे मला कळालं ते. म्हणे आला का घरी? म्हणे हो घरी आलेलो आहे, हातपाय धुतो आणि फ्रेश होतो, फ्रेश झालो का लगेच त्या ठिकाणी चहा वगैरे घेतो बाहेर येतो. म्हणे म्हणे चालेल, काय हरकत नाही, मी दर्जाच्या बाहेर तुझी वाट पाहतोय. बाहेर आला हा, भेटला त्या मित्राला. म्हणे मला कळालं तू मुलगी पाहायला गेला होता. म्हणे हो गेलो होतो. काय मुलगी कशी ही रंगाने? तो म्हणू लागला गोरी पाने. म्हणे स्वयंपाक वगैरे? म्हणे स्वयंपाक फार सुंदर करते. शिक्षण म्हणे बी एस सी पर्यंत शिक्षण झालेले. म्हणे हुंडा वगैरे हुंडाही भरपूर मिळणार आहे. शेतीबाडी शेतीबाडी त्यांची भरपूर आहे. आई वडिलांचा स्वभाव सासू तेही त्यांचाही स्वभाव चांगला आहे. मुलीला बहिणी म्हणे एकटी आहे, म्हणे भाऊ एकच भाऊ आहे, सर्व काही आहे. पण त्या मुलाने पण म्हटल्याबरोबर त्याचा मित्र आकर्षाने पाहू लागला. पण म्हणजे काय रे म्हणे, मुलीबद्दल केवढं वर्णन केलं, मुलगी रंगाने गोरी आहे, स्वयंपाक चांगला करते, शिक्षण बी एस सी पर्यंत झालेले आहे, स्वभाव चांगला आहे, घरादारातला सर्व परिवाराचा स्वभाव चांगला आहे, हुंडा भरपूर मिळणारे, एवढं सर्व त्या मुलीचं वर्णन केलं. पण म्हटल्याबरोबर मागील जेवढंही वर्णन केलेलं होतं सर्व आपोआप त्या ठिकाणी पुसलं गेलं. आणि तदनंतर पण म्हणजे काय रे म्हणे, म्हणे मुलगी भजीकडे देखसनी पेढा मांगस भो म्हणे, ती तिरपा डोळ्यानी शिक. सांगायचा मुद्दा काय आहे, पण आणि परंतु ही शब्द अशी काय आहे, ते मागील आशय पुसून टाकण्याचं काम करत असतात. म्हणून शब्द मात्र तसा नाही. म्हणून शब्द काय करत असतो, मागील जो आशय आहे त्याला पुन्हा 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 प्रकट करण्याचं काम करत असतो. आमचा परमात्मा असा आहे म्हणून त्या परमात्म्याला शरण जा. आमचा परमात्मा सर्व जगाचं पालन पोषण करतो म्हणून त्या परमात्म्याला शरण जा. आमच्या परमात्म्याने जे हात पाय डोळे वगैरे सर्व आम्हाला दिलेले आहेत म्हणून त्या परमात्म्याला शरण जा. ज्या काही गोष्टी या जीवनामध्ये घडतात या सर्व गोष्टी त्याच परमात्म्याच्या सत्तेने घडतात म्हणून त्या परमात्म्याला शरण जा. असा तो परमात्मा आहे. म्हणून पुन्हा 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 त्या ठिकाणी महाराजांनी सुरुवातच त्या ठिकाणी म्हणून शब्दाने केली.
की त्या परमात्म्याचा जो मागील आशय आहे तो पुन्हा प्रगट व्हावा म्हणून महाराजांनी म्हणून शब्दाची त्या ठिकाणी उपमा त्या ठिकाणी योजना करतात. मनवोनी शरण जावे. महाराज सांगतात तुम्ही म्हणून त्या परमात्म्याला शरण जा. महाराज शरण जा, शरण जा, शरण जा असं तुम्ही सांगतात, आग्रह करतात. गीतेमध्ये सुद्धा भगवान परमात्मा आग्रह करतात, तमेव शरणम गच्छ सर्व भावेन भारत किंवा सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रज. स्वतः भगवान परमात्म्याच्या संदर्भात शरण या शब्दावरच व्याख्यान करत असताना ज्ञानोबाराय म्हणतात का म्हणून त्या परमात्म्याला शरण जावं? जो होय मज अनन्य शरण त्याची निवारी मी जन्म मरण या लागी शरणागता शरण्य मिचे असे. त्या परमात्म्यालाच तुम्ही शरण गेलं पाहिजे. का म्हणून? कारण जन्म मरणाच्या फेऱ्यातून सोडवणारा तो परमात्मा आहे, म्हणून त्या परमात्म्याला तुम्ही शरण गेलं पाहिजे. महाराज तुम्ही शरण जायला सांगतात, कारण शरण कोणी कोणाला जावं याच्या संदर्भात काही महत्वाचे मुद्दे आहेत. माणसाने काही झालं, जीवाने जडाला कदापि शरण जाऊ नये, जीवाने विषयाला कदापि शरण जाऊ नये, जीवाने जीवाला कदापि शरण जाऊ नये. कारण जे जड आहे ते स्वतःही तरत नाही आणि आपल्याला सुद्धा तारणार नाही. जीव विषयाला, जीवाने विषयाला कधी शरण जाऊ नये, कारण विषय जर त्या ठिकाणी कधी दुःख पदरात पाडत असतात आणि विषयाला शरण गेले म्हणजे तुमच्या जीवनामध्ये दुःख पडल्याशिवाय राहणार नाही. आणि जीवाने जीवाला शरण जाऊ नये. हे समजण्यासाठी एक दृष्टांत देतो म्हणजे ध्यानात येईल. एका माणसाला नेत्रविकार झाला. नेत्रविकार झाला म्हणजे त्याला एकाचे दोन दिसायचे. रस्त्याने चालता चालता सुद्धा जो खरा मनुष्य होता त्याच्याकडे हात न करता जो नकली होता त्याच्याकडे जय श्रीराम करायचा. तो खरा म्हणे मी आता आहे हो, मी इकडे जरा माझ्याकडे. अशाच पद्धती जेवायला बसला का ताटही दोन दिसायचे, खरा ताट सोड then दुसरा खोटा ताट मा बोटी घाले, अशी त्याची अवस्था. म्हणून एके दिवशी त्याने गावातल्या एका ज्येष्ठ माणसाला भेटला. अहो म्हणे फार विचित्र प्रकार घडतोय माझ्या संदर्भात. म्हणजे काय होतंय? म्हणजे काही नाही, मला एका थोडा नेत्रविकार झाला. म्हणजे काय झालं? म्हणजे एकाचे दोन दिसतात वगैरे अशा पद्धतीची घटना माझ्या संदर्भात घडते. असं आहे का? काही हरकत नाही. धुळ्याला फार प्रसिद्ध डॉक्टर आहेत, जुने डॉक्टर आहेत, फार चांगले नावाजलेले डॉक्टर आहेत, त्या डॉक्टरांकडे तुम्ही जा, निश्चितच तुम्हाला फायदा पड झाल्याशिवाय राहणार नाही. पण त्या डॉक्टरांकडे गर्दी फार असते, म्हणून तुम्ही सकाळची पहिली सहाच्या गाडीने इथून निघा आणि नऊ वाजेच्या आत त्या दवाखान्यात जाऊन तुमचं नाव सर्वात पहिल्यांदा नोंदवून घ्या. तो म्हणे काही हरकत नाही. हा घरी सहा वाजता निघाला, लवकरात लवकर तिथं धुळ्याला येऊन पोहोचला. साडेआठलाच त्या दवाखान्याजवळ आलेला होता. बरोबर नऊ वाजता दवाखाना उघडला. लगेच त्या ठिकाणी नाव त्याने नोंदवून घेतलं आणि डॉक्टर आल्याप्रमाणे प्रमाणे याला बोलवण्यात आलं. हा आतमध्ये गेला. डॉक्टर म्हणू लागले या या. आला, मध्ये बसला. बोला काय होतंय? डॉक्टरच नाहीच बोलतं विशेषी.
डॉक्टर लोकेच नाही ना, आईच बोलतं विशेष. काय करतात पहिल्यांदा? तोंड आ करा, डोळे ताना, जीभ बाहेर काढा, नाडी तपासतील, श्वास घ्या, श्वास सोडा, पाठीमागे ते मशीन लावतील, बीपी चेक करतील. एवढं सर्व वा नंतर तुमले काय होई रे ना? मग डॉक्टर साहेब तुम्ही इथला टाइम काय कराय? सारखे त्या ठिकाणी त्या डॉक्टरांनी सर्व काही झाल्यानंतर बोला काय होतंय तुम्हाला? तो म्हणू लागला डॉक्टर साहेब मला नेत्रविकार जडलेला आहे. म्हणे नेत्रविकार म्हणजे नेमकं काय होतंय? म्हणे मला एकाचे दोन दिसत आहे. डॉक्टर म्हणे मग तुम्ही तिन्ही का उन्हात म्हणे आठे गेले तर एक ना दोनच दिखेत, पण डॉक्टरली एक ना तीन दिशेत. मग मला सांगा कोण कोणत्या डोळ्याचं ऑपरेशन करेल, सांगता येईल का? म्हणून सांगायचा मुद्दा असा आहे की बाबांनो, जीवाने जीवाला कदापि शरण जाऊ नये, जीवाने मर्त्य देवांना शरण जाऊ नये. तक्षक हा इंद्र हा मर्त्य देवांमध्ये इंद्राची गणना होते. इंद्र हा त्या तक्षक हा मर्त्य देवाला शरण गेला. जेव्हा जन्मंजयाने त्या ठिकाणी सर्पसत्र प्रारंभ केला त्यावेळी तक्षक का येत नाही, तेव्हा त्या ब्राह्मणांनी सांगितलं की तक्षक इंद्राला शरण गेलेला आहे. म्हणे मग तो येणार नाही का? म्हणे येईल, याच्यासाठी इंद्रा सकट आहुती द्यावी लागेल. काहीच काळजी करू नका, इंद्रा सकट आहुती द्या. इंद्रा सकट आहुती दिल्याबरोबर इंद्राचं आसन डळमळलं आणि इंद्राने सांगितलं हे तक्षका मी तुला वाचू शकत नाही. शेवटी इंद्राने तिथून त्याच्या आसनापासून त्या तक्षकाला ढकलून लावलं. सांगायचा मुद्दा फक्त एवढा आहे की देवाने मरते देवांनाही शरण जाऊ नये. जीवाला शरण जायचं असेल, बडिया माझा पंढरी राव तो हा देवांचाही देव, जो देवांचाही देव आहे माणसाने त्याला शरण गेलं पाहिजे, कोणालाही शरण जाऊ नये. विठ्ठला विठ्ठला
विठाला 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 विठाला.
आणि पुन्हा त्या ठिकाणी भाव व्यक्त करतात महाराज, शरण जा पण कसं जा, सर्व भावे देवाशी, सर्व भावाने त्या परमात्म्याला शरण जा. नेमकं महाराज आम्ही सर्व भावाने त्या परमात्म्याला शरण गेलं पाहिजे. सर्व भाव शब्दाची व्याख्या ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये केलेली. तया अहम वाचा चित्तंग देवोनिया शरणरिग मोहदधिका गांगरी गाले जैसे. महाराज म्हणतात अहमने, वाचेने, चित्ताने आणि शरीराने, अंगाने या चारही गोष्टींनी परमात्म्याला शरण जाणं म्हणजे सर्व भावाने त्या परमात्म्याला शरण जाणं. कारण परमात्म्याला शरण जात असताना तुमच्या अंतकरणातला सर्व भाव असला पाहिजे की सर्व गोष्टींनी तुम्ही त्या परमात्म्याला शरण गेलं पाहिजे. नेमकं आम्ही परमात्म्याकडे जातो पण आम्ही सर्व भावाने त्याला शरण जात नाही. आमच्या अंतकरणातला खोटाच भाव असतो आणि खोटा भाव असल्यामुळे आम्ही त्याच्याजवळ जातो आणि खोट्याच भावनेने त्याला प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो. आणि खोट्याच भावनेने जर त्याला प्राप्त करण्याचा प्रयत्न करत असणार तर तो तुम्हाला कदापि प्राप्त होणार नाही, तो तुम्हाला प्राप्त सुद्धा खोट्याच भावनेने होईल. हे समजण्यासाठी एक दृष्टांत देतो म्हणजे ध्यानात येईल.
एक असाच गावात वर जग्या होता, वरती वरती जगणारा. गलीतून जात असताना एखादा मनुष्य जर जेवायला बसला आणि त्या माणसाने जर याला पाहिलं, याला पाहिल्याबरोबर त्या माणसाने जर सांगितलं या जेवायला, तो लगेच म्हणे द्या हात पाय धुवाल पाणी. हात पाय धुवायचा आणि जेवायला बसायचा. असा तो वर जग्या. शेवटी नाईलाज लोकांनी रोज त्याने सकाळी कुठंतरी, संध्याकाळी कुठंतरी, दुसऱ्या दिवशी कुठंतरी अशा पद्धतीने त्याने दिवस पास करून घेतला. चांगले एक दोन महिना पास झाल्यानंतर लोकांनी ठरवून घेतलं, आता याला या जेवायला म्हणानं. लोकांनी त्याला या जेवायचं म्हणणंच बंद करून दिलं. काही लोक त्यांना भीती त्यांनी दरवाजा बंद करीन खावायला लागतात. काही लोकांनी पडदीत लावून त्या ठिकाणी खायला, काहींनी त्याच्या समोर खातात पण त्याला या जेवायला म्हणत नाही. तो म्हणू लागला अख्खं गिरड फिरायगे पण कोणीच बोलावत नाही. शेवटी नाईलाजाने त्याने विचार केला, काय म्हणे लोकांना संस्कार नाही. फार विचित्र परिस्थिती झाली. जो दुसरा न खास ना तो लोकेसना संस्कार काढत बरं का. त्या पद्धतीने तो म्हणू लागला लोकांना संस्कार नाही. अख्खं गाव फिरला, आता तो म्हणू लागला एकच घर आपलं शिल्लक राहिलेलं आहे आणि तेही जिल्हा परिषदेच्या मराठी शाळेच्या मास्तरचं घर. आता त्या मास्तरच्या घरी जाऊन आला. मास्तर किती वाजता जेवण करत असतील विचार केला त्याने. तर सकाळी काही झालं तर अकरा वाजता शाळा भरते ना, तर मास्तर दहा सव्वा दहा किंवा साडेदहाच्या दरम्यान जेवायला बसत असली पाहिजे. म्हणून बरोबर सव्वा दहा वाजताच मास्तरांच्या दाराशी तो येऊन पोचला. नेमके मास्तरांनी हात धुतले. आता घरामध्ये मास्तर आणि मास्तरीनबाई, मास्तर जर तीन पोळ्या खात असतील तर मास्तरीनबाई सुद्धा तीन पोळ्या. अतिशय मोज मोजून मापून त्यांचा तो प्रपंच स्वयंपाक केलेला. आणि हा तिथं गेला. मास्तरांनी याला पाहिलं, या जेवायला. तो म्हणे द्या हातपाय धुवाल पाणी. जेवायला बसला. मास्तरीनबाईना करेल स्वयंपाक हाऊस काही घ्या. संध्याकाळी जेवता जेवता मास्तरांना संध्याकाळी टाइम बी विचारले ना, म्हणे गुरुजी संध्याकाळी कितला वाजता बसतोस? गुरुजी म्हणे सव्वा सातले. सात वाजता बरोबर मास्तरना दारशी. संध्याकाळी त्याने तोच प्रकार, एक दिननी दोन दिननी तीन दिननी चांगला आठ दिन मास्तरना घर सकाळी संध्याकाळी. मास्तरीनबाई म्हणे काय लाई दिनं, रोज मला नवीन स्वयंपाक करावा लागतोय, म्हणून तुम्ही त्याला आजपासून या जेवायला म्हणायचं नाही. मास्तर म्हणे मी माझ्याकडनं पिढ्या घडत असतात, असंख्य पिढ्या निर्माण करण्याचं काम मी करत असतो, मी संस्कार देत असतो, आणि मी जर संस्कारहीन वागायला लागलो तर कसं चालेल? माझ्या आई वडिलांनी मला असं काही शिकवलेलं आहे की तुझ्या दाराशी जेवण करत असताना तुझा शत्रू जरी आला तरी त्याला या जेवायला म्हणायशिवाय राहायचं नाही. आणि म्हणून काही झालं तर मी त्याला या जेवायला म्हटल्याशिवाय राहणार नाही. ती म्हणे मा यासच चालेल का? नाही ना, थांबेल ना म्हणे. म्हणे मग कधी थांबेल? म्हणे आज संध्याकाळीच थांबावं, काही हरकत नाही, चालेल म्हणे. कसं काय? म्हणे एक काम कर, संध्याकाळी सुंदर खिचडी आणि भजे बनव. ते म्हणे चालेल. मग तदनंतर पण त्या खिचडीन बजामा पोहे काय आई मीठ काय टाकू नको म्हणे.
म्हणे बरं, आणि मीठ जर नाही टाकलं मग आम्ही दोघेही जेवायला बसू. जेवायला बसल्यानंतर त्याच्यामध्ये अन्नामध्ये मीठ नसेल, रुची लागणार नाही, म्हणून मी तुला बोलणार म्हणे. मी बोलल्यानंतर तू मला उलटून बोलायचं, उलटून बोलल्यानंतर मी तुला मारण्यासाठी धावेल, तू घरात पडून जायचं, मी तुला खोटं खोटं मारेल, तू खोटं खोटं रडानं तो बरोबर चालना जाईन म्हणे. ठरलं त्यांचं. संध्याकाळ झाली, स्वयंपाक तयार झाला आणि बरोबर सात वाजता हा तिथं आलेला. लगेच मास्तर सव्वा सातला हात धुवून बसतात. याला पाहिल्यानंतर या जेवायला, तो म्हणे द्या हातपाय धुवायला पाणी, हातपाय धुतो, जेवायला बसतात. पहिलाच घास मास्तर उचलतात, तोंडात टाकल्याबरोबर मिठाचा क कण त्या ठिकाणी मीठ नसल्यामुळे अन्नाला रुची लागत नाही. मास्तर संतापले आणि मास्तरीन बाईला म्हणू लागले, तुला काही अक्कल आहे का, काही डोकं आहे का, असा स्वयंपाक करतात का? स्वयंपाक करताना तुझं डोकं कुठं गेलेलं असतं, तुझ्या आई वडिलांनी तुला हे शिकवलं आहे का? मास्तरीन बाईला बी त्याच दिन बोलानी संधी भेटेल होती. आणि मग मास्तरीन बाई म्हणे एखादा दिन बिना मीठनं गिळानं तुमले काय मरण होऊ नका म्हणे. मास्तर म्हणे माले मारायला बसनी. मास्तर संतापातून उठले आणि मारण्यासाठी धावले. मास्तरीन बाई घरात पडून गेली. मास्तरांनी कोपऱ्यातला दंडोका उचलला, मास्तरी घरात गेले आणि मास्तर घोडोशीवर खोटं खोटं मारेल. कसावं घोडोशीवर दे दनादन जोत जोस. त्या ठिकाणी मास्तरीन बाई तो तो खोटं खोटं जोरजोरात राहील. हा बाहेर बसेल होता. तो म्हणे आज नेमकं कोण तोंड कोण दिखणं भाऊ म्हणे, काय म्हणे एवढं सुशिक्षित मास्तर सारखा माणूस फक्त मीठ नाही तेवढ्यावरती बाईले मारेना म्हणे, काय डोक्याचा भाग नाही म्हणे, वरून मीठ टाकलं असतं तरी काम धकलं असतं म्हणे. तो म्हणू लागला असंच जर आपण खात राहिलो तर लोक काय म्हणतील, बिनलाजा मास्तर मास्तरींना भांडण चालेल तर नाव खाई राहीन. त्याला म्हणे हे खाणं योग्य नाही, म्हणून तो उठला आणि बाहेर चालला. मास्तरने त्या ठिकाणी हळूच डोकावून पाहिलं, पाहिल्यानंतर आपला प्लॅन सक्सेस झाला. मास्तरीन बाई म्हणे चला ते बाहेर. आले दोघे बाहेर. त्याचा ताट मास्तरीनबाईने घेतला, मास्तरांनी त्यांचा ताट घेतला, वरून मीठ टाकलं आणि खायला सुरुवात केली. आणि मग मास्तर म्हणे मी तुला खोटं खोटं मार म्हणून तो घ्या म्हणे. मास्तरीनबाई म्हणे नाही नाही मी बी जोत जोस काही खोटं खोटं रडणं म्हणून तो घ्या म्हणे. तो बी बाहेरच उभा होता. तो म्हणे मी बी कुठे खरंच ना जाईल, मी बी खोटा खोटाच जायला म्हणे. दृष्टांत संपला, सिद्धांताकडे लक्ष द्या. मास्तरांनी मारलं खोट्या भावनेने, मास्तरीन रडल्या खोट्या भावनेने, म्हणून जाणारा सुद्धा गेला कोणत्या भावनेने. तसं परमात्म्याची भक्ती करत असताना जर खऱ्या भावनेने परमात्म्याची भक्ती करणार आहेत तर निश्चितच तो परमात्मा तुम्हाला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. पण त्याच परमात्म्याची भक्ती करताना जर अंतकरणात खोटा भाव असेल तर परमात्मा तुम्हाला कदापि प्राप्त होणार नाही. म्हणून तुकोबारायांना म्हणावं लागलं, परमात्म्याला शरण जातात ना बाबांनो, कसं शरण जा, सर्व भावे देवासी विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
रखुमाई, विठोबा
विठोबा रखुमाई, रखुमाई
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई पार कुमार
विठोबा रखुमाई विठोबा.
विठोबा रखुमाई.
हरी जय जय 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 हरी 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 जय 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 हरी जय.